ओके. अरे डोळे बंद कर.
वीर, तुझा बर्थडे गिफ्ट आहे हा तुला दाखव.
आम्ही तुला घरी देऊ हा.
ओय ए बिल्लू, ओय इकडे ए दूध बिकी खातो का? Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Raghuveer.
देते मी मला ते
J C B वाला केक पाहिजे तुला? हॅपी बर्थडे हाय पाय. जेसीबी वाला केक पाहिजे, समजलं ना? केक कन्फर्म कर.
मला पण नाही ताप.
तू नको येऊ, मी कामाला चाललोय. कामाला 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 चाललो. हा, तू आंघोळ कर, आपण जाऊ लगेच स्कूलला. तुझा बर्थडे आहे ना? तुझा हॅपी बर्थडे आहे. तू रेडी हो लवकर. आपण चॉकलेट घेऊन जाऊ हा स्कूलला. सर्वांना चॉकलेट देऊ. तुझा हॅपी बर्थडे ना? हा, मग तू आंघोळ कर, रेडी हो. हा, मी येतो घ्यायला. बाय. रघुवीर ब्लॉग चॅनल मी पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा स्वागत करतो. गाईज, आज वीरचा वाढदिवस आहे.
काय ते तो फायर ट्रक तो तो ना देते बी पहिले तो पोली तो कॅट.
काय आहे त्यात? हा, अच्छा, असं मग तुला हा वाला पाहिजे केक. ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, आता स्कूलला जायचं ना आपल्याला?
हा केक डन झाला आमचा.
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
चालेल, मी सांगते हा.
त्याचा औक्षण करून घे, चल.
चला,
चॉकलेट दे.
हा, औक्षण पहिले. बाप्पा बाप्पा, चला.
औषध बाप्पा करू, बाप्पा बाप्पा.
तो दे मम्मी. तो काय सगळा.
वीर हे बघ. ये.
तो इथं बघ
काय
स्टार.
हा, स्टार आहेत ना.
का फर्स्ट
वा वीर, क्यूट दिसत रे. हे नवीन नवीन शोध लावतो कशाला?
गंदा होशील.
काय करतो तू?
बाय कर दीदीला, बाय कर. ती बघ,
बाय.
त्याचे केसच बसत नाही. काही करा.
चला, उशीर झालाय.
हे बघ चड्डी.
सो आज वीर काहीतरी असा रेडी झालाय. रेड टी शर्ट खूप छान दिसते वीरवर आणि वीर तर आहे तर स्मार्ट आणि क्यूट ना वीर? वीर, आज काय करणार तू? सर्वांना चॉकलेट देणार ना?
माझा हात बघते.
तुझा आज बर्थडे, वीरचा आज बर्थडे.
ओ
चॉकलेट कुठे?
सो वीर सर्वांना चॉकलेट घेऊन चालला स्कूलमध्ये.
चॉकलेट कुठे?
वीर, हॅपी बर्थडे. वीर, मला चौकी नाही दिला तू. तुझा हॅपी बर्थडे ना, मला चौकी नाही दिला.
तिथे तुझा पण मम्मीला मला
मला पण दिसेल. ओके, हो सर्वांना. तू पण खाशील चॉकलेट. आणि ऐक ना, स्कूलला गेला ना टीचरचे बाप्पा करा.
तुला नाही देणार ना.
मला नाही देशील का?
तिथे
टीचरलाच दे सर्व. हा हा, टीचर तुला खूप God bless you, God bless you करतील.
तुझं बर्थडे नाही.
टीचरचे प्रे कर. हा, टीचरला बोल बाप्पा बाप्पा करू दे, असं करा. हा बाप्पा टीचरला करशील, मग टीचर तुला काय बोलेल? रघुवीर तू मोठा हो, हा गॉड ब्लेस you असं बोलतील ना? सर्वांना बोलतात असं? हा टीचर असं सर्वांना बोलतात का तुलाच बोलतात? तू क्यूट दिसत रे आज, न्यू ड्रेस ना. मग आज तू भाव खाशील स्कूलला? कोणा कोणाला दाखवशील तुझे कपडे? टीचरला. आपल्याला इव्हनिंगला पण जायचं बाहेर, आज फिरायचं खूप. हा लवकर जाऊन ये हा स्कूल मधून.
घरी नाही, दुकानावर.
ठीक आहे.
हम्म. एवढा का लाजतोय? ती गर्ल आहे ना. Thank you बोल. ती तिने दोन फुल दिले बघ. तुझं नाव काय?
जीविका स्वप्न.
अगं बाय बाय वीर.
सो रघुवीरचा घरगुती बर्थडे सेलिब्रेशनसाठी हा डेकोरेशन आम्ही रेडी केला आहे आणि रघुवीरसाठी हा छोटासा सरप्राईज असेल. रघुवीरने केकही स्वतःच चॉईस केला आहे. सो पाहू शकता काहीतरी असा सिम्पल स्वीट. सो गाईज, आज वीरला परत घरी नेण्यासाठी मी एकटाच आलोय, कारण का कुंतलला खूप कामं पण आहेत, वाढदिवसाची घा-, घाई पण आहे, तयारी पण आहे. आणि कुंतल बोलते की माझी कामं आवरून घेतोय तोपर्यंत तुम्ही वीरला घेऊन या. आणि त्याला घेऊन आम्ही लगेच जाणार आहोत पनवेलला. चल ये, मजा आली काय? मजा आली तुला काय? तुला पण चौकी बाई. गाडीत जाऊ चल, गाडीत जाऊ चल. चल बाय कर, चल चल. आपल्याला हॅपी बर्थडे करायचं ना घरी. टीचरला बाय केला तू? काय रे, टीचरला बाय केला का? तुला पण चौकी दिला टीचरनी. तू बसमध्ये जातो बसून? जा ना बसमध्ये जातो. अरे धावू नका.
ए वीर, वीर पडेल तो, नको तो पडेल. तुझे फ्रेंड आहे ना? नाव काय तुझ्या फ्रेंडचं? नाही माहिती. हा, बाय कर त्याला, बाय कर, बाय बेटा, बाय कर. हा, आज चल, आज चल, आज चल, आज चल, बाय कर त्याला. चल आज चल, आज चल, आज. हा, आपल्याला हॅपी बर्थडे करते, चल बाय कर. तर बघ तुझा फ्रेंड बाय करतो. तुला केक आणायला जायचं आपण? केक, हॅपी बर्थडेचा केक.
मला पेट पाहिजे.
कसला?
पेट.
हा, पेट्रोलचाच केक आणणार आहोत आपण. आता तुझा हॅपी बर्थडे ना? अरे, तू माझ्याशी बोलत का नाही? माझ्याशी बोल ना. ए पिल्लू, ए माय पुत्र, माझा पुत्र आहे ना तू? खराब होईल ते. टिक टिक. तुझ्या हॅपी बर्थडे कसा केला?
Happy birthday to you. Happy birthday, Raghuveer. Happy birthday to you.
अरे वा, असं केला. आणि मग नंतर काय केलं?
Activity.
हा, काय केलं नंतर?
Activity.
Happy बिती काय असतो? मग तू चौकी कधी दिला? मग तू चौकी कधी दिले? तुझ्या तुझ्या फ्रेंड्सला चौकी तू दिला का टीचर दिले? टीचरने दिला सर्वांना, आणि तुला पण दिला एक चौकी. तुला आवडतो चौकी? तू प- अच्छा, तुला पाणी पाहिजे. तू मला काय माहिती, मी नवीन आहे ना, मला जास्त येत नाही. अं, तू टिफिन फिनिश केला का? टिफिन फिनिश केला? तुला आवडला? सँडविच होतं ना तुला? कोण आहे?
आता तू
मम्मीला घेऊन जाऊ हा आपण पनवेलला.
तू तिला पण
तुलसीला पण घेऊ. तुलसी
तो बोलतोय आज वीर का बर्थडे है क्या?
कोण?
तो पोरती पोर बोलतात वीर का बर्थडे है क्या?
हा वीर, हा वीरचा बर्थडे ना वीर. तुलसीला बाय कर. तुलसी तुझ्या हॅपी बर्थडेला सजायला चालली. हा,
तिने बलून लावले वीर घरी.
कुठे?
तुला सांगतो गाडी.
इसमें सिंगल टायर वाला नहीं आता है क्या?
सिंगल टायर वाला लंबा वाला आता है.
वो उसमें आगे एक टायर पीछे टायर होता है.
हाँ, एक ही दो टायर वाला ना, दो टायर वाला है ना.
हाँ, ऐसा कुछ ठीक है. हा तर बाबूच आहे, तू आता मोठा झालाय ना, आता लेवल वाढले.
हा बाबूच आहे, तू मोठा झाला.
वीर, तुझं बर्थडे गिफ्ट आहे हा, तुला दाखव.
आम्ही तुला घरी देऊ हा बर्थडेला. चप्पल नाही घातले.
पकड. हा, आतमध्ये तुझ्या जवळच ठेवतो. बापरे बाप, माझ्या जवळ ठेव बोलतो. ओके,
अगं बाई, तुला आवड
काय ते काय वीर ते? पाणीपुरी, सुकापुरी, पापडीपुरी, मस्त आहे ना? सो गाईज, आता आम्ही पनवेलवरून निघालो आहे आणि आता रघुवीरला घरी जाऊन फ्रेश करून मला वाटतं आता साडेपाच तर घरी जायला होतील. मग लगेच तासाभरात सगळे पाहुणे वगैरे येतील, घरातले भाऊ वगैरे सर्व आपल्या घरातले घरातच होणार आहे कार्यक्रम. सो आता भेटूया आपण पुढे डायरेक्ट घरात. आता नाही काढायचं, अजून केक कट करायचा आहे आता ना. हे बघ आता इ- हे बघ इथे ठेवायचं. हा, हे बघ इथे ठेवला. आता केक कट झाल्यावर तुला तू भेटेल. ओके.
बघते. अरे डोळे बंद कर,
हो, छान दिसतोय हा.
असं कर.
मला नको ना, नको मला. वीरचा बर्थडे मला नको.
मग ये विरपला, ये वीर,
वीर ये. अरे ये,
ये ना, मस्त आहे वास, मस्त ये.
पडशील इकडे पुढे, पुढे लवकर. थांब ना, पकडतो पकडतो, इकडे इकडे पकडतो, इकडे पकडतो, पकडतो. वीर फुटेल तर फुगा आताच फुटला तर मग खराब होईल सर्व, चमक जाईल निघून. आणून ठेव, येतील पाच मिनिटात. तुला जमणार?
नाही.
दीदी कुठे आहे?
मी तुझा.
त्यांना काय येणार?
बारामतीच्या विद्याप्रतिष्ठानच्या मैदानात.
ओके. दीदी, ए, दीदी, दीदी
मला पुढे मला उभी
ऍक्टर मला
जोरात उपर.
गिरीश खाली बस.
To you. Happy birthday to you. Happy birthday dear me. Happy birthday to you.
Okay. Veer, आई बाबाला दे केक.
हा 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 हा.
ओके.
विजय भाई इकडं स्माइल बिल करा.
वीर, इकडे बघ.
पनीर चीज.
त्याला खायचं
आवरा काय ना?
पण तिकडे. वीर, इकडे बघ.
इकडे बघ वीर.
स्माइल दे.
त्याला नाही, इकडे बघून टाक.
इकडे बघ.
ए वीर, वीर, इकडे बघ. ओय. वा. अरे जिभेत
ए, स्माइल दे, स्माइल. I I I.
इकडे बघ, पूर्वी.
तो का पाहिजे?
इकडे बघा. ए,
नका भरू नका.
वीर, इकडे बघ.
खाण्यावर लक्ष द्यायचा.
हा, इकडे बघ.
ए, सगळी इकडे बघा. बर्थडे बॉयचं बोल ना.
ए, इकडे बघ वीर.
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. लगेच करून टाका.
हम्म. ए, इकडे बघ वीर. वीर, वीर.
तुझा मुलगा भरल ना बाबू.
साखर आहे.
थांब, साहेब, दादा भरल तुला.
हा, दादा बरोबर.
फोटो काय? ए, फोटो फोटो फोटो. इकडे बघ, इकडे बघ.
जेवढा क्लोज होईल तेवढा भारी. काय म्हणतो?
ए, कुठे जायचं नाही, तिथेच बसायचा.
एकावर लाख पडलो पटकन. चालतंय.
या फोटो घेतला म्हणजे.
स्माइल दे, स्माइल दे.
इकडे फोटो घ्यायचा, इकडे बघ वीर, वीर, इकडे बघ.
जाऊ दे मग साईड.
इकडे बघा, ए, वीर, इकडे बघ. ए, तोंड मीटर वीर.
साईडला देऊ की?
बस, भरपूर घेतलं.
बस.
बस बस.
आता बरोबर आहे.
हा, ये.
इकडे बघ, इकडे बघ.
ए वीर, इकडे बघ. अ, तो तिकडे कल्याणला बघतो.
I, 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 I. A, हा, हा, हा.
तुमचा एक
बोल.
आज चालू आहे की?
हा, मग चालू ठेवलं हा.
काय वीरला वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा. आणि तो काय फोटो घेसून देत नाही असा विषय. माझ्याजवळ तर नाहीच नाही. आलेत ते आलेत ते फोटो तुम्ही बघू शकता. ठीक आहे.
Happy birthday, happy birthday.
हे बाबा आहे ना? असं नाही, असं नाही, असं नाही, तोंडात टाकते आणि नंतर
खाना है उसको. Happy birthday to you.
Thank you मग.
Thank you. खाऊ दे.
खाना है उसको पसंद है.
ओके.
आता चालव. भैया, त्याला लाईट पण आहे.
तो पहिला चालून मोकळा झालाय.
Happy birthday, happy birthday.
Happy birthday, happy birthday. उडी मारली.